डॉक्टर प्रमोद पाटील चिखलीकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य.
भव्य अशा पशु अश्व श्वान कुकुट व शेळी गट प्रदर्शन.
माझं नाव राम संग्राम सूर्य कांबळे, राहणार हसूळ. मी राहतो प्रॉपर आता माळाकुळला. माझ्याकडे शेती नाही, काय नाही. लाल कंधारी गाई मी जसा कळता झालो तेव्हापासून माझ्याकडे वडिलाकडे राहत होत्या, माझ्याकडं पण आहेत. माझ्याकडे 3 लाल कंधारी गाई आहेत. 2016-17ला हिची आई चॅम्पियन झाली होती माळेगावमध्ये. तिच्या मुलीनं 2024-25ला परत चॅम्पियन प्राईज पटकवलेलं आहे.
बरं, कधीपासून?
राहू द्या, राहू द्या, बघू द्या.
नाही नाही, थोडा असं तिकडे आवाज तुम्ही थोडा.
माझं हे काढ. ये ये.
माझ्या माहितीप्रमाणे Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त स्पर्धेला जर प्रतिसाद कुठे मिळत असेल तर तो माळेगावमध्ये मिळतो. आणि माळेगावमध्ये देखील आपला सन्मान करणं हे निश्चितपणानं आमचं कर्तव्य आहे. सर्व क्षेत्रातल्या मंडळीचा, मग गट अ असेल, गट ब असेल, 2 दात असेल, 4 दात असेल, दुग्ध स्पर्धा असतील, त्या सगळ्या कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा सन्मान निश्चितपणानं करू एवढ्या या ठिकाणी सांगतो. ज्यांना ज्यांना त्या ठिकाणी बक्षिसं मिळाली त्या सर्व शेतकऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि चॅम्पियनच्या रेसमध्ये यावर्षी आपलं चॅम्पियन पद जर हुकलं असेल तर निश्चित खंडोबारायावर आपण विश्वास ठेवा, पुढच्या वर्षी त्या यात्रेत आपलं चॅम्पियन आल्याशिवाय राहणार नाही अशी तयारी आपली निश्चितपणा राहील, अशी देखील आपल्याला शुभेच्छा देतो. ज्यांना चॅम्पियनचे बक्षिसं मिळाले त्यांचं मनापासून मी कौतुक करतो की आपल्या तरी खूप कमी तक्रारी आल्या.
बरोबर आहे.
की मागच्या वेळेस लाल कंधारीमध्ये फक्त आपण एक चॅम्पियन देत होतो आणि यावर्षी काही शेतकरी मंडळींनी आम्हाला सूचना केल्यामुळं नर आणि मादी असे 2 चॅम्पियन यावर्षीपासून काढण्याचं आपण ठरवलेलं आहे. मला याची पण जाणीव आहे की बक्षिसाची रक्कम कमी आहे. अनेक शेतकरी अनेक लांबून आपलं पशुधन घेऊन या ठिकाणी येतात.
आणि त्यांना बक्षीस मिळालं पाहिजे अशी अपेक्षा असणं त्याच्यात काही गैर नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांना बक्षीस मिळत नाही किमान त्याचा जाण्या येण्याचा तरी खर्च निघाला पाहिजे, अशा पद्धतीची तरतूद येणाऱ्या काळामध्ये निश्चित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती करेल, याच्यामध्ये शंका नाही. आपण यावर्षी बक्षिसाच्या रकमा खूप वाढवल्या, अनेक ठिकाणी वाढवल्या, कुस्तीत वाढवल्या, शंकरपटात वाढवल्या. जिल्ह्यामधल्या सर्व आमदार, जिल्ह्यातले सर्व खासदार यांना विनंती करून जिल्हा नियोजन विकास मंडळामधनं याला अधिकची तरतूद घेऊन ह्या कष्टकऱ्याच्या शेतकऱ्याच्या पशुधनाला न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका तुमचा प्रतिनिधी म्हणून निश्चितपणाने मांडू. किमान येणाऱ्या यात्रेमध्ये आपली जी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे त्या पद्धतीने बक्षिसाची रक्कम देण्याची भूमिका निश्चित जिल्हा परिषद घेईल अशी मला अपेक्षा आहे. वर सर्व प्रेस फोटोग्राफर, पत्रकार याचे सर्व जजेस, या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले सर्व शेतकरी आणि ज्यांना बक्षीस मिळाले ते सर्व शेतकरी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला माहिती आहे की तुम्हाला थोडं डॉक्टर मंडळी थोडा बाहेर जिल्ह्यातून या पशुसंवर्धना प्रदर्शनासाठी आलेले सर्व अधिकारी, मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे. ही विभागाची यात्रा असली तरी नांदेड जिल्हा परिषदेच्या विनंतीला मान देऊन आपण इतर जिल्ह्यातून, विद्यापीठातून सगळी मंडळी या ठिकाणी जजिंग करण्यासाठी येतात, त्याबद्दल आपले मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. उपमुख्य कार्यकारी अधिकारी कापसे मॅडम, जिल्हा आरोग्य अधिकारी देशमुख मॅडम, समाज कल्याण अधिकारी औलवार साहेब, डॉक्टर पटेलवार साहेब, डॉक्टर गोले साहेब, गुलाबराव उबाळे, हनुमंतराव धुळगंडे, सोन अश्व श्वान शेळी कुक्कुटपालन स्पर्धेच्या बक्षीस वितरणाला उपस्थित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माळोदे साहेब, लोहा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, माजी सभापती यांना
कृपा करून सर्वांना पुन्हा.